Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. स्वाती मोहन राठोड या बंजारा भगिनीने UPSC परीक्षेत 492 रँकसह IAS पदी उत्तीर्ण झाल्याबद्दल सोलापूर मध्यच्या दमदार आमदार व सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांनी त्यांच्या राहत्या घरी जाऊन भेट घेतली व त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि पुढच्या प्रशासकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.